हॅलो हॅलो, नमस्कार. लाईव्ह दिसते का माझं तुम्हाला? भिजत आले राव भावा बहिणींना. पहिलं लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हा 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 हा. भिजत आली, भिजत सगळे मी. बघा येड्याचा बाजार. अवीला का बोलवलं नाही? अवीला ये म्हणलंय की इकडं. हाय योगिता, हाय हर्षला ताई. काय झालं ग ताई? ताई मी लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय नाही झाले, आली भावा बहिणींना घरी आता. अगं ताई मी रिया. हाय रिया ताई. आली का योगिता घरी? हो आली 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 घरी भावा बहिणींनो, आली घरी आत्ताच. हाय ताई, हाय हाय हाय. लाईव्ह दिसतंय ना माझं तुम्हाला? आली कपडे चेंज करायचे ना. आता कपडे चेंज करायला करायचे ती कपडे चेंज करायचे ती मला पण बसली जरा ह्याला फॅनला. थंडी वाजते ग. हो ना, थंडी तर वाजतेच. पाऊस चालू आहे अजून आमच्याकडं. माझं लाईव्ह दिसतंय का तुम्हाला भाऊ बहिणींना? हाय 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 हाय.
किती तास लागतात पूनमकडून यायला? चांगलं चार पाच तास लागते तर पाच म्हणलं तरी चालेल. मी किती एक वाजता तर आता पाच वाजले ते पाच तास लागते तर पाच तास. कपडे दुसरे घाल लगेच का लाईव्ह आली बाई ताई? आली अशीच काय कर्मा नाही मला. आली इथं घरात गुलाबाचं फुल लावलेलं तिथं. हा हा. Bye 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 bye. गुलाबाच्या फुलाचा वास येतोय का? येतोय की. हा वास येतोय. मग पूनमकडे मस्त वातावरण आहे ना योगिता? हो हर्षला ताई, मस्त वातावरण आहे तिकडं. आता एक जणीनं आली इथं मला काळीच म्हणती, इडीच म्हणती, काय हिचं नाव आहे हे मला माहित नाही, नाही त्याला चांगलं आता बोलली असती मी. ही ताई कसं वाटलं? मस्त मस्त. तिला चांगलं बोलली असती बरं का मी. आता काय हिचं नाव मला हर्षला ताई सांगावं जरा काय आहे ते, मग हिला बोलती. काय जळ खुपडे येते ते आणि तुम्हाला सांगते उघड डोकं खाते ते. योगिता कशी आहेस? प्रवास केला, जरा आराम करायचा की ना. हा स्वामी स्वामी सेवेकरी ताई, आराम नाही केला. पूनम ताई कशी? मस्त. झाकून सुद्धा आलेला सांगा विमलवाली बाई. खाऊन सुद्धा आलेली सांग आता विमलवाली बाई. हो खाल्ला, माझ्या पैशाचा घेतला खाल्ला. मग कोणाचं ग योगिता? ती आहे बघा मला एक काळी म्हणतीया, गोरी म्हणतीया. तिथं जरा मला नाव सांगा हर्षला ताई. हो मग तिला बोलती मी. अगं.
योगिता ताई घरी पोचली का? हो, घरी पोचली, घरी पोचली. क्लिअर दिसत नाही. राखी ताई, कसं काय बरं क्लिअर दिसत नाही? ताई किल ताई क्लिअर दिसत नाही. होय का? इथं रेंजचा लय प्रॉब्लेम आहे आमच्या इथं. लय प्रॉब्लेम आहे. विषय असा झाला की माझं स्टँड पण आता दिसतंय का? आता दिसत असलं तर मला कमेंट करा भावा बहिणीनं, दिसतंय म्हणून. योगी तर ताई क्लिअर दिसत नाही. आता क्लिअर भावा बहिणीनं कमेंट करा. माझं लाईव्ह दिसतंय का? माझं क ताई, कोणतं गाव आहे तुमचं? राहायचं कुठल्या तरी गावाला भावा बहिणीनं. दिसतंय का माझं लाईव्ह? अगं दिसत, अगं दिसत बाई, दिसतंय ना? हा, मग कमेंट कमेंट दिसा नाही ते मला कुणाच्या. पटापटा पटापटा कमेंट करा बरं मग. पास बुला के गले से लगा के तूने तो बदल डाली दुनिया. अगं ताई, तू भिजलेस का? मग काय तर भिजली मी. नए हैं नजारे, नए हैं इशारे, याद आए कल वाली दुनिया. तूने ओ रंगीले कैसे जादू किया. खूप लवकर आलीस ग तू. मग गाडी तशी स्पीडनं चालवली ना काय? त्यात पाऊस पाऊस टुपुक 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 पाऊस चालू होता. काय सांगायचं तुम्हाला पावसाचं, बाबा बा.
Hi hello. आधी घरी आली, मग पूनमताईला फोन केला, मग तिला सांगितलं मी पुचली. जय भीमताई, कुठून बोलत आहात आपण? जय शिवराय, जय भीम, जय लहूजी. राहायचं ना अजून जरा कुणीकडे. नाही आले आता कामावर जायचंय मला उद्या भावा बहिणींनो. करू द्या चार पैशाचं काम. लय ऋण पाणी झालंय माझ्या, काय तुम्हाला सांगायचं. हाय बरं हाय. ताई कोणता कास्टच्या आहे तुम्ही? कास्टचे काय आपले सगळे एकच भावा बहिणींनो. मग कास्ट बेस्ट काय मानत नाही, आपण सगळे एकच आहोत. जेवलीस का नाही? हो जेवण करून आली होती मी. जेवण केलं, मग जेवण करून आली. लाईक करा भाऊ बहिणींनो पटापट. दोनशे नऊ भाऊ बहीण आहे तर लाईव्ह लाईक करा. काय राव तुम्ही, करा की गरीबाला लाईक. ताई चहा झाला का तुझा? नाही नाही चहा नाही घेतला. योगी मला व्हिडिओ कॉल करायचा होता ग पूनमकडे गे होतीस तेव्हा, पण मी बिझी होते ग. पूनमशी बोलले असते मी. करायचं ना मग हर्षला ताई. कधी निघाली होतीस पूनमकडून? एक वाजता निघाली होती. कधी आली? आत्ताच आली.
हाय हाय, बोला बोला बोला. हाय योगिता, हाय हाय. व्यायाम कर योगिता. बर, करेन हर्षाला ताई. दाजी कुठे गेले? दाजी कुठे गेला नाही माहिती मला. घरीच आहे, कामाधंद्याला नाही गेला दाजी. तुमचा दाजी आणि माझा नवरा. तुझेकडे पूनम सारखी मोकळी जागा नाही का चालायला जायला? नाही ना, नाही हर्षल. हो, पूनम बी बरे. योगिता कशी आहेस? मी बरी आहे तुमच्या आशीर्वादाने. का बराला गेल्यासारखं चार आठ दिवस राहायचं ना. नाही आली, मला उद्या कामावर जायचंय ना त्यासाठी. अविका नाही आला पूनमकडे. काय वेळेला मी म्हणलं होतं आपण जाऊ म्हणून, पण त्याला जायच्या टायमाला मी सांगितलं नव्हतं मी चालले म्हणून. मी गेली. ती पण शिवण्याचा ह्यांचा लय आग्रह होता पोरींचा, मावशी मावशी. तर म्हणलं की चला आता नको पोरींला नाराज करायला. नाही नाही, मला हाकलू बिकलून दिलं नाही तिनं, उलट मला राहा म्हणत होती ती. मला म्हणत होती की राहा, नको जाव. मी म्हणलं की नाही, मला जाऊ दे म्हणलं. तू खुश राहा, नवऱ्याला करू दे दुसरं लग्न. मग काय करू दे, केलं तर केलं. आली आली लगेच लाईव्हला बसली का? बसली तुमच्या संग बोलाय, मला कर्मा नाही मी आल्यामुळं. बहिणी कुंड माझ्या. बोलावं तुमच्या संग थोडं.
हे राम. योगेश, तुझ्या तुझ्या कामात व्यस्त राहा. हो, तसच तसंच करायचं. हम्म, नाही करमत. मेसमध्ये का दुसरीकडे? नाही नाही, कपड्याच्या दुकानात. दाजी कुठं आहे? दाजी नाही मला माहिती कुठे आहे ते. असंच होतं, गावावरून आलं की करमत नाही. मला पण असंच होतं ताई. हा ना, करमत नाही म्हणतर म्हणलं आले लाईव्हला मी. काय बत काय बेत केला मग पूनमने तुला? आली का योगिता? दाजी कुठे गेले? दाजी कुठे गेले नाही मला माहिती. बेत केलता की पूनम ताईने बटाट्याचं कालवण मस्तपैकी. चपाती. आता श्रावण महिना चालू आहे ना, त्यामुळे काय करू नाही शकली असं ना. जिम लाव म्हणजे वजन कमी होईल. नाही, जिम कशाची, आता कामाला जायचं आपलं. कुठले जिम लावतं? काम गाठायचं काम. दाजी तू बोलत नाही का ताई? भांडणं झाले का तुमचे? नाही बोलत मी दाजीला. दाजी नाही मला बोलत, मी नाही बोलत दाजीला. तुझ्याकडे येते का पूनम? हो, येते कधी कधी. मस्त व्हिडिओ पूनमकडचे डान्सचे. हो ना, धन्यवाद हर्षला ताई. लाईक करा रे पटापट. ताई, दाजीला गोड बोलून समजून घे. हो, पहिल्यापासून समजूनच घेतलंय दाजीला गोड बोलून. आता लय ओव्हर करतोय दाजी. कवा गोड बोलायचं दाजीला. गोड बोलून बोलून आलं आमच्या नरडीला. काय सांगायचं, हाय बरं हाय. अगं दोन दिवस राहायचं होतं ना ग. राहायचं, परत जाणार. परत गेल्यावर राहील. परत गेले ना एखाद्या बारीला मग राहीन, आठ दिवस राहीन.
शिव शिवन्याला काय नेलं होतं वाढदिवसाला? <laughs> शिवन्याच्या वाढदिवसाला बड्डेचा केक नेला होता, चॉकलेटचं पुडं नेलं होतं. तूच ओव्हर करतेस. हो, मीच ओव्हर करते. ताई, आव्या बोंबलत होता तू तुमच्या दाजींच्या नावाने. <laughs> होय का? माझं मेसेज दिसत नाहीये वाटतं. नाही दिसतात की तुमचं मेसेज दिसत आहे मला, नाही दिसत असं नाही. आता मी वाचलं पण अगं दोन दिवस राहायचं होतं ना, असं तसं तुम्ही बोलताय. दाजी गरीब माणूस आहे, तूच फिरस फिरस्ती आहे. हो, मी फिरस्ती, लय गरीब, लय गरीब दाजी. घेऊन जा मग तुमच्या घरी दाजीला, गरीब आहे म्हणल्यावर पुण्य लागल तेवढंच तुम्हाला. दाजीला नेल्यावर घेऊन जा तुमच्या घरी दाजीला. लय गरीब माणूस आहे आत्ती, आम्हालाच माहिती आहे कसा आहे तो माणूस, कारण आम्ही राहतो ना त्यापाशी म्हणून. राहायला बिसताय फिरस्ती. फिरस्ती काय अशी गावं गावं हिंडायला जाते काय फिरायला? मी गेले तर माझ्या माहेरला जाते मी, आणि दुसरी गोष्ट माझ्या बहिणीच्याकडे जाते. कळलं? ती सगळीच जाते ती, त्यामुळे मला फिरस्ती म्हणायचा तुम्हाला अधिकार नाही, समजलं? वहिनी खूप छान दिसता, कुठे राहता? राहायचं कुठं तरी. सकाळी पूनमचा नवरा चपात्या भाजत होता आणि तू व्हिडिओ काढत होत व्हिडिओ काढत बसली होती. हा <laughs> ती भाजत होत चपात्या, ती म्हणलं की मी भाजतो चपात्या. परत मॅच भाजले की परत मॅच भाजल्या होत्या. ती जेवण करायला लागलं कामाचं. परत अपूर्वा भाजाय गेली, परत अपूर्वा गेली, परत मग मी भाजल्या. राजूची माफी माग आणि मिटवून घे. काय गरज चालली त्याची माफी मागायची? गरज नाही चालली मला कोणाची माफी मागायची आणि काय. आणि माफी मागायसारखी मी काय चुकी केली नाही तेव्हा माफी मागत बसू कोणाची. लोणचं घाला दाजीचं म्हणावं मग. मग काय तर लागला मला दाजीचं सांगायला, हे बाबा कोण आहे ते. योगिता, तुला पाळीचा प्रॉब्लेम आहे का? त्यामुळे पण वजन वाढतं. तू गोड बंद कर, होईल कमी वजन. हो ना, नाही जास्त प्रमाणात काही गोड खात मी. आपल्याला काय माहिती कोणाच्या घरी काय चाललं आहे, आपण काही चुकीचं बोलू नये. बघा की आता. पूनम चांगले आहे तुम्ही दोघी बहिणी. हो, पूनम चांगले आहे तुम्ही दोघी बहिणी चांगले राहा. होय, चांगलेच आहे आम्ही दोघी बहिणी. आमची किती बी रक्त थोडी भांडणं होते बहिणी बहिणीची. आता माझ्या काय व्हिडिओ, मी सकाळी व्हिडिओ अपलोड केला ना, त्याच्यावर भरपूर आम्हाला काय काय अशा कमी आल्या, तुला कोणच जागा देऊ शकत नाही, पूनमने मी तुला हाकाली, असं तसं, तर त्याच्यावर माझं प्रत्युत्तर नक्कीच येणार आहे माझ्या व्हिडिओमधून. पण सध्या मी तुमच्या संग लाईव्हला बोलते. तर मला काही जणाला सांगायचंय, आमच्या बहिणी बहिणीची रक्तातोडी जरी भांडणं झाली ना, रक्तातोडी, आम्ही लहानाचं मोठं एकत्रच झालेलो आहे. लहानपणापासून आमच्या दोघीची कुत्र्याच्या आईवाने भांडणं होते ती. कितीतरी केसाला धरून एकमेकीला आम्ही हाणायचो लहानपणी. लहानाचं मोठं झालोय आणि आता तरण्याचं म्हातारं व्हायला लागलो आम्ही दोघी. आमच्या दोघीची अजून बी भांडणं होते ती, पण आम्ही कितीतरी म्हणजे किती लोक आम्हाला विरोधात उभं करू द्या आणि किती लोकांनी असं तोडण्याचा प्रयत्न करू द्या. हा, आम्ही महिना पंधरा दिवस बोलायचो नाही, पण असं कायमचं आम्ही कधीच तुटणार नाही, कळलं का? त्यामुळं आमच्या बहिणी बहिणीत काही जण वाद लावणार आहे, ते भरपूर कमेंट करणारी, तर त्यांच्या माहितीसाठी सांगायचंय मला, तुम्ही कितीही विरोधात उभा करा, तिच्याबद्दल मला करा किंवा माझ्याबद्दल तिला करा, ते आमचे आम्हाला माहिती आहे आम्ही कितीपर्यंत एकमेकीला साथ देऊ शकतो आणि कितीपर्यंत नाही, ते कळलं का? माझा जर काय प्रॉब्लेम असेल तर ती मला साथ देते, तिचा जर काय प्रॉब्लेम असेल तर मी साथ देते, कळलं? त्यामुळं जे टपक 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 जी करतात का नाही, त्यांनी टपक टपक करून झाकण झुलल्या हो. आईच्या मागं जायचं म्हणते. कशाला जातोय, तिला कशाला जाऊ द्यायचं? अगं अपूर्वाची तब्येत ठीक आहे का? हो आहे, ठीक आहे, अपूर्वाची तब्येत ठीक आहे. भाऊ बरोबर भांडणं, बहिणी बरोबर भांडणं, नवरा बरोबर भांडणं, तूच कशी चांगली? मीच चांगली. माझे सगळ्या बरोबर भांडणं होते ती. मग सगळ्या बरोबर भांडणं होते त्याचा अर्थ असा नाही की ती पण माझ्याबरोबर भांडू शकतात ना. आपल्या संसारासाठी थोडा खालीपणा घेतला तर काय वाईट आहे का? हो, आता दहा वर्ष दहा बारा वर्ष झालं खालीपणाच घेता आली ना मी. जय भीम, नमो बुद्धम, जय संविधान, जय शिवराय योगिता. जय भीम, जय भीम. मायरूचा फोन होता का पुला तुला पण करते का फोन? नाही नाही, मी नाही करत हर्षल ताई कुणाला फोन. आमची पूनम ताई कुठं आहे ताई? <laughs> तुमची पूनम ताई पूनम ताईच्या घरी. राजाने पैसे दिले का? नाही दिलं राजाने पैसे, राजाला सोडून दिलं पैसे मी. लोकांच्या पैशाला गळमिटी येणारे मी नाही. आता माझं पैसे जाऊ द्या, बुडावलं मी, सोडून दिलं मी. नाही नाही म्हणलं तर दहा अकरा हजार रुपये सोडून दिलं मी. आता समोरची व्यक्ती नाहीच म्हणते म्हणल्यावर पैसे आपण काय आता त्या डोक्यात दगड घालायचे का? हा, नाही घालू शकत ना दगड. पिंकी करते काय फुकट नाही करत आणि काय उपकार नाही करत ती करते म्हणून. फुकट कुणी करत नसतं. प्रत्येकाचा आपला काय ना काहीतरी हेतू असतो, कळलं का? प्रत्येक मतलब बघूनच करत असतो, कोणी कोणासाठी करत नाही. समोरची व्यक्ती जर करत असेल ना तर त्यासाठी आपण बी तेवढं करत असतो, त्यामुळे ते समोरची व्यक्ती करते. आणि राहिला विषय कोणाची माफी मागायची, मला काही एक संबंध नाही, मी कोणाचीच माफी मागणार नाही, कळलं का? जिथं मी चुकले नाही ना. आणि राहिला विषय आई होती तेव्हाचा गोष्ट वेगळी आली, पण आता आई नाही. पक्की म्हणजे काही लोक जे आहेत ना माझ्या पूर्णपणे डोक्यात बसलेले आहेत, त्यामुळं आहे ना मी आता मला नका कोणाचं नाव घ्यायला लावू तुम्ही. आणि विशेषतः म्हणजे काय झालंय माहितीये का, जे आई बरं घडलं ना गोष्टी त्या आता त्या आव्याबर सुद्धा क- त्याच गोष्टी होत्या ते. पण आता ती आव्या पण शाणा नाही. आव्याला आपण म्हणतोय की बाबा तू इकडं ये, पोटातून उपाशी मरू नको, इथं ये, इथं राहा, इथं चार दिवस काम कर, तुझा हप्ता हे जायला, पण तो सुद्धा काय यायला तयार नाही. तर त्या आव्याला पण त्याच्या पद्धतीनं बघू द्या, खायचं असेल त्याला पोटाला पोट भरून तर येईल माझ्याकडं. ये म्हणलं तुला स्वयंपाक बी शिकवते चांगल्या पद्धतीनं आणि खाचेल पण म्हणलं इथं पोटाला कपड्याला त्याची पण म्हणलं सोय होईल. पण आव्या बी हाला नाही, मरत बसलाय तिथं उपाशी. वडापाव तुम्हाला सांगते, माझी आई होती तेव्हा त्याला दोन अडीच भाकरी मागं सरसतोपर्यंत पोट भरून ती जेवणारा पोरगा आज दोन वडापाववर कसं त्याचं जीवन जगतोय ते तेही त्यालाच माहिती. आता मस्त आपण खाताने पिताने त्याची आठवण येते, पण काय करणार, ते आपलं ऐकतच नाही. त्याला मी म्हणलंय तू ये, त्याला काय नाही म्हणलं नाही, पण तू येतच नाही. योगा वजन किती आहे आत्ता? वजन माझं वजन लय आहे माझं, मलाच लाज वाटते ते वजन सांगायला. लय तुम्हाला विचारतायत तुमची चाहते.
काय चाललंय? काय करू नका मला. काय करू नका मला. काय
तुम्हाला बघायचंय त्यांना चाहत्यांना तुमच्या.
काय बघताय मला?
हा हो का आलं दाजी, घ्या ना जरा मोकळा समोर.
का
पाहिला तुम्हाला.
का काय विशेष काय?
कामाला का नाही गेला तुम्ही?
मला जरा काम होतं आजचं. आज अं, हो कुपना कुपनाची शेवट तारीख होती ना कुपनाची आजची.
मला पैसे तर द्यायचं घरात बाजार आणायला, बस झालं तुमचा लाड. काय स्वतः मी करते खाती, स्वतः मी करते खाती.
बघू नंतर, बघू ते नंतर कसं पैशाचं विषय काय काढू पैशाचा माझ्या.
काय काय नंतरच नाही, मला आता बाजार आणायचा, मला उद्या कामाला जायचंय. दोन दिवस गेली की लगेच घरी, काम नको धाम नको आणि मग सोडून आहे ना इकडे या मग तुम्ही. तुम्हाला मी इकडे बोलावती. बघा किती आला माझा नवरा, बघितलं का? हाक मारले माझ्या नवऱ्याला किती आला बघितलं ना? आणि तुम्ही म्हणताय कमीपणा घे सरतपणा घे. कशाचा कमीपणा घेता आणि कसा सरतपणा घेता भाऊ बहिणींना? हाय बरं आहे आपलं. तर माझं काय लाईव्ह दिसा नाही का तुम्हाला? लाईक करा रे भाऊ बहिणीनं, गरीबाला लाईक करा, कमेंट करा, लाईक करा.
तर चला आता मी आवरती. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओला किंवा पुढल्या लाईव्हला. Bye bye.